आणि आता बातमी येते महादेवी हत्तीणी संदर्भातली. वनताराची टीम थोड्याच वेळात नांदणी मठामध्ये स्वामीजींना भेटणार आहे. वनताराची टीम याकरता kolhapur आत दाखल झाली आहे. जैन बोर्डिंगमध्ये नांदणी मठाचे स्वामी आणि vansara टीम यांची एक बैठक होणार आहे आणि या संदर्भात पुढची पावलं नेमकी काय असू शकतात या संदर्भात कदाचित यामध्ये चर्चा होऊ शकते. तर वनताराची टीम पुन्हा एकदा नांदणी मठाच्या स्वामींची भेट घेणार आहे. kolhapur आत याकरता ही टीम दाखल झाली आणि थोड्याच वेळात या संदर्भात चर्चा अपेक्षित आहे. एकीकडे महादेवी हत्तीणीला परत आणण्याच्या दृष्टीने नांदणीकर हे आग्रही आहेत, त्यांनी हा मुद्दा लावून धरलाय, तर दुसरीकडे आता वनताराची टीम kolhapur मध्ये दाखल झाली आणि संवाद साधते ती मठाच्या स्वामींशी. नांदणी मठाचे स्वामी आणि vansara टीम यांची एक बैठक आता होणार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये इकडच्या ग्रामस्थांनी सातत्याने ही आग्रही मागणी लावून धरलेली आहे. आंदोलनं देखील झालेली होती. या पार्श्वभूमीवर आज वनताराच्या अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांची देखील भेट घेतली आहे. दुसरीकडे आता kolhapur आत ही वनताराची टीम जी आहे ती दाखल झालेली पाहायला मिळते आणि इकडे आता मठाच्या स्वामींशी उल्लेख संवाद.
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक बैठक झाली होती. या बैठकीमधून कुठलाही तोडगा निघाला नाही. त्याच्यानंतर वनताराने आपले अनेक जे काही म्हणणं आहे त्यांचं ते या ठिकाणी मांडलं होतं. मात्र आत्ताच्या घडीला जर आपण बघितलं तर जैन बोर्डिंगमध्ये आता ही सगळी बैठक आहे ती होताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पोलिसांनी पूर्णपणे या ठिकाणी माध्यमांना या बोर्डिंगच्या गेटपासून बाहेर काढलेलं आहे. एक गुप्त बैठक आहे अशा पद्धतीची माहिती पोलिसांच्याकडून सांगण्यात येते आणि म्हणूनच आता या बैठकीमध्ये वनताराची टीम नेमके काय आश्वासन देते हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. कारण वनताराने काही मिनिटांपूर्वी जे आपले एक अधिकृत म्हणणं आहे ते मांडलं होतं. त्या म्हणण्यामध्ये या ठिकाणी कोल्हापूरकरांचे असेल, नांदणी मठाचे असेल, दिलगिरी व्यक्त केली होती. आज या ठिकाणी वनताराची टीम नेमकी काय घोषणा करते हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह vijay kesarkar, ABP Majha, Kolhapur.
तर vijay kesarkar यांनी या ठिकाणावरून आढावा घेतला. ही बैठक आता थोड्याच वेळात नियोजित आहे. या बैठकीत नेमकं काय मार्ग निघतो का, कोणते प्रस्ताव, कोणते पर्याय दिले जातात वनताराकडून, नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे, ज्यावर मठाच्या स्वामींचं नेमकं काय म्हणणं आहे, हे सगळं आपल्याला थोड्या वेळात कदाचित समोर येईल. मात्र थोड्याच वेळात ही एक अत्यंत महत्त्वाची बैठक होणार आहे.